रागाने बघण्यावरून टिंबर एरीयामध्ये गौरव भगवान काळेल वय 19 राहणार कल्पतरू मंगल कार्यालयाच्या पाठीमागे सांगली यास मोटारसायकलवरून अडवून लोखंडी काठीने मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पवन बुचडे आणि हर्षद वाघमारे दोन्ही राहणार नवीन वसाहत सांगली यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडिलांना जेवणाचा डब्बा देण्यासाठी फिर्यादी आणि फिर्यादीचा मित्र संजय जाधव मोटारसायकलने जात असताना 10 जून रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास माता रमाबाई उद्यान टिंबर एरिया सांगली येथे संशयित पवन बुचडे आणि हर्षद वाघमारे यांनी फिर्यादी यांची मोटरसायकल अडवून तू आमच्याकडे येता जाता रागाने का बघतोस असे म्हणून पवन बुचडे याच्या हातात असलेल्या लोखंडी कड्याने फिर्यादीच्या डाव्या डोळ्याच्या भुवईजवळ मारून जखमी केले. तसेच त्याच्यासोबत असलेला हर्षद वाघमारे याने फिर्यादीस धक्काबुक्की आणि शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या हाणामारीत फिर्यादीच्या डाव्या डोळ्याच्या भुवईजवळ जखम होऊन रक्तस्राव झाला आहे. या प्रकरणी फिर्यादीने उपचारानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी पवन बुचडे आणि हर्षद वाघमारे या दोघांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.